नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचे कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच शिंदे गट आक्रमक झाला आहे. शिंदे गटाचे भा शिंदे गटाने भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेत वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर बघा, तृणमूल काँग्रेसच्या नेत्याच्या घरी दोन हजार बावीसमध्ये झालेला बॉम्बस्फोट झाला होता. या प्रकरणात कोलकाता उच्च न्यायालयाच्या आदेशावरून एन I एकडून अधिक तपास सुरू आहे. बॉम्बस्फोट संदर्भातील चौकशीसाठी एन I एकडून संशयितांना नोटीस देण्यात आल्या होत्या, मात्र ते चौकशीसाठी हजर झाले नव्हते. एन I एचे पथक त्यांना ताब्यात घेण्यासाठी भूपतीनगरमध्ये आले असता संतप्त जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यानंतरची बातमी बघा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी काही दिवसापूर्वी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये दोऱ्याला लटकवलेला खेकडा दाखवून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर आरोप केले होते. मात्र आता त्यांना खेकडा दाखवणे महागात पडले आहे. प्राणी हक्क संघटना पीपल फॉर ट्रीटमेंट ऑफ ॲनिमल्सने रोहित पवार यांच्या विरोधात उपजिल्हा निवडणूक अध्यक्ष अधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना पत्र लिहून खेकड्याला बांधून छेड केल्याप्रकरणी रोहित पवारवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर बघा, आर एस एसच्या अंतर्गत सर्वे सांगतो की भाजपला दोनशे जागाही मिळणार नाहीत. आर एस एस म्हणतो की कर्नाटक राज्यात आठ जागाही भा भाजपला पार करू शकणार नाही. चौदा पंधरा जागेवर भाजपची अंतर्गत लढाई सुरू आहे, मग ते कर्नाटकमध्ये कसे यशस्वी होणार, असा दावाही खरगे यांनी केला. येथे पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की भाजपचे अनेक ज्येष्ठ नेते पक्षाला स्वच्छ करण्याची गरज असल्याबद्दल बोलत आहेत. भाजपचे काही नेते म्हणतात की भाजप कर्नाटकातील एक कुटुंबामुळे प्रदूषित झाला आहे. त्यामुळे ते म्हणतात की त्यांना मूळ भाजप पुन्हा स्थापित करायचा आहे. बसनगौडा पाटील, सी टी रवी, अनंतकुमार हेगडे, ईश्वरप्पा यासारख्या भाजपमधील हिंदुत्ववादी नेत्यावर अन्याय होत असल्याचा दावाही भाजपचेच काही लोक करीत आहेत. त्यासाठी हा वाद काँग्रेसने निर्माण केलेला नाही, असे ते म्हणाले. त्यानंतर बघा, शरद पवार गटाचे बारामतीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना विरोध करत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चांगलंच भोवलं आहे. वंचितचे शिरूरचे उमेदवार मंगलदास बादल यांनी पक्षाच्या बारामतीच्या निर्णयाविरोधात वर्तन केले. त्यामुळे वंचित आघाडीने त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. आता त्यांच्याऐवजी शिरूरमधून वंचित दुसरा उमेदवार देणार आहे. त्यामुळे मंगलदास बादल यांना मैदानात लढण्यापूर्वीच मोठा झटका बसला आहे. वंचितने ट्विटरवरून याची माहिती दिली आहे. त्यानंतर बघा, सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत धुसफूस सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चांगलेच नाराज झाले आहेत. सांगलीच्या जागेवर तडजोड करण्याचा ठाकरे गट तयार नाही. मात्र काँग्रेसने घेतलेल्या भूमिकेमुळे ठाकरे गटाची कोंडी होण्याची शक्यता आहे. यातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत भाजप नेत्याच्या भेटीला गेल्याने चर्चांना उधाण आल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर बघा, माढा लोकसभा मतदारसंघात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या माढा लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर बघा, निवडणूक जाहीर झाली आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. मात्र अद्यापही पालघर लोकसभा मतदारसंघात तिढा सुटलेला नाही. यातच शिंदेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्यावर भाजपच्या स्थानिक नेत्याची नाराजी असल्याची चर्चा आहे. या संदर्भात आज मनोर या ठिकाणी महायुतीच्या घटक पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. महायुतीत कुणीही नाराज नाही, आम्ही सारे एकदिलाने काम करू, महायुतीचे उमेदवार निवडून आणू, असेही बैठकीत ठरवण्यात आले.